घरात निगेटिव एनर्जी असण्याचे लक्षणे. घरातील प्रत्येक व्यक्तीला सतत आळस व थकवा येतो. कोणत्याही कामामध्ये मन लागत नाही. शरीरात ऊर्जा म्हणजे एनर्जी नसल्यासारखे होते. अगदी गळून गेल्यासारखे वाटते. मनात सतत वाईट विचार येतात. अनेकदा जीवन संपवावे असं वाटतं. की घरात सतत तोटे आणि नुकसान होते. कोणत्याच कामामध्ये यश मिळत नाही. घरातील साहित्य सतत तुटफूट होते. म्हणजे मिक्सर अशी इलेक्ट्रॉनिक साधने वारंवार खराब होत असतात. त्या घरातील व्यक्ती सतत आजारी पडतात. हे आजारपण औषध उपचार घेऊन सुद्धा लवकर बरे होत नाही. विनाकारण एखाद्या गोष्टीची सतत काळजी किंवा चिंता वाटत राहते. पुढे जाऊन त्याचे रूपांतर डिप्रेशनमध्ये होते. काम शेवटच्या टप्प्यात अटकते किंवा होता होता राहून जाते. एखादी चालून आलेली संधी आश्चर्यकारकरित्या हातातून जाते. सतत वाईट स्वप्न पडतात. घरात कोणीतरी असल्याचा भास होतो. घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी आहे की नाही हे कसे ओळखावे? एक काचेचा ग्लास, त्यामध्ये पिण्याचे पाणी भरा. थोडेसे गंगाजल मिसळून मूठभर गुलाबाच्या पाकळ्या त्याच्यामध्ये टाका. हा ग्लास घराच्या एखाद्या कोपऱ्यात ठेवा, म्हणजे कोणाला दिसणार नाही असा ठेवा. चोवीस तासानंतर ग्लासामधील पाण्याकडे निरखून पहा. जर पाण्याचा रंग गुलाबी अथवा लाल झाला असेल तर घरात निगेटिव्ह एनर्जी आहे. पाण्याचा रंग जितका गद गडद असेल तितकी निगेटिव्ह एनर्जी जास्त आहे आणि रंग बदलल्यास त्याची कारणे वेगळी असू शकते.